कृपया लक्ष द्या, मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस वरून येणारी मडगाव ला जाणारी गाडी नंबर 10111 मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मडगाव Kokan कन्या एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म.
चला बाबण्याला सोडला.
हो, तुम्ही Abhi Gurav ला ओळखता का?
हो ना Abhi Gurav, अहो Ratnagiri 100 Abhi Gurav आहेत, कोण आहे तो दाखवा तरी.
थांबा दाखवते. हा बघा.
हा
काय झालं?
काय नाही, मी याला ओळखत नाही, मी याला बघितलेलं पण नाही, माहित नाही मला कोण आहे हा.
Okay, thank you.
तुम्ही जावा, मला पण जायचं आहे.
हा.
तुमचा काय भाव लागतो काय तो?
ओ, भाव नाही माझा, तो boyfriend आहे.
boyfriend मला गावात माहित आहे.
हो, जा जा.
चला तुम्ही आपला जा आता.
या सुखा कारणे देव.
ओ दादा, तुम्ही ह्याला ओळखता का?
हा बोला ना. अरे काय, हा Abhi Gurav कांडर आमच्या गावातला.
हा, मला ह्याच्याकडे जायचंय, तुम्हाला माहिती आहे?
ह्याच्याकडे जायचंय?
हा.
कोण तुम्ही याच्या बहीण?
नाही, मी त्याची girlfriend आहे.
ओ हा बेकार पोरगा गावातला, एकदम म्हणजे एकदम बेकार बेवडा. Ratnagiri म्हणजे लय नाव खराब आहे याचा, लय म्हणजे लय, नादच नाही करायचा. Ratnagiri इतका नाव खराब आहे ना. ओ गावात हा पडलेला असतो, पडलेला पिऊन.
मला सोडा, चला ना.
हा चला, तुम्हाला मी फाट्यावर सोडतो, चला.
हा हा, चला चला लवकर चला, याचे बघते काढतेच मी आता.
ओ काका, हो तुम्ही अभिला बघितला हो काय?
तो मेला तिकडे चिखलात लोळतोय.
चिखलात होता. अरे अभि, अभि काय द्या? अरे मेला हो, अरे तुझी लवर आली आहे तिकडं.
काय काय
अरे तुझी girlfriend आली, girlfriend. अरे मुंबईची.
मुंबईची खय आली कोण?
अरे Ratnagiri स्टेशनला आली आहे. अरे माझ भेटली मग.
Ratnagiri आली? अरे सांगतोस काय? अरे काय सांगतोस काय?
ए अभि, ए अरे मेला स्टेशनला आली आहे ती.
अरे काय सांगतोस काय?
अरे मेला खावाटलंय तुझ्यावर.
अरे जाम बेकार आहे ती मेल्या. अरे या गावात आपल्या चार लवर परवडल्या, काय बोलणार नाही. अरे पण ती कुत्र्यासारखी इंग्लिश मध्ये शिव्याजी व्हॉट्सअपला घालताना माझ झाड काय करत नाही. मी ब्लॉक करून ठेवलाय तीस.
तुला जो असाच पाहिजे. हा इथे आम्हाला एक पण गावात नाही, तुझं ऍट अ टाइम चार चार पाहिजेत काय? थांब, हायवेला जातो आणि तिला सांगतो हा वांडार इथे लोळताय म्हणून.
संध्याकाळी मी आणि सध्या चायनीजच्या गाडीवर जाणार आहे.
ही झो अक्कल नाही आहे. अरे एका वेळेला चार चार लपडी सांभाळायची काय खायचं काम आहे?
बघ ना,
मग अरे तू आहेस म्हणून तुला समजता, टॅलेंट आहे तुझ्यात रे.
मग टॅलेंट आहे माझ्यात.
मग
मग अशी समजाय नको.
एक काम करूया आपण ना वरच्या साल्यावरच्या देवळात जाऊया आणि तिथे जाऊन लपूया आणि शोधल शोधल कंटाळणे परत मुंबईत निघून जाईल.
भावा तुझ्यासारखा मित्र असताना मी कशा घाबरू.
संध्याकाळचा चायनीजचा फिक्स आहे ना.
मग सूप देणार तुम्ही संध्याकाळी.
माझा उल्हास तिला जाऊ
अरे नाही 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 नाही, देतो देतो देतो, नूडल्स देतो, नूडल्स देतो आणि नाहीतर ट्रिपल घेतो.
काय होता ही त्या अभि गुरवचा आणि तुमचा झालाय तरी काय नक्की?
अहो त्याचे Ratnagiri दोन दोन लफडे आहेत, मला बाहेरून समजलंय.
लपडी तसाच आहे हो तो.
हो.
तुम्हाला मी मगाशीच सांगितलं होतं, त्याची प्रत्येक गावात या काय ना त्याचा पाखरू आहे, पाखरू प्रत्येक गावात.
काय पाखरू मीन्स
पाखरू म्हणजे आयटम हो, आयटम आहे त्याची एक तरी Item.
what what?
आता जाऊ दे, काय तुम्हाला आयटम म्हणजे पण नाही करत, समजत नाही. चला जाऊ दे, सांगतो तुम्हाला मी नंतर. चला हो बघा, तुम्हाला मी तू सांगितलं होतं ना फाटो, तो ह्यो आहे. इकडा तुम्हाला आहे ना, इकडं गेल्यावर शाळा लागात आणि नंतर पुढे एक चिंचेचा झाड लागा. चिंचेच्या झाडाच्या इकडं वर जावा, तिकडेच अभि गुरवचा घर लागा तुम्हाला. कळला? समजलं तुम्हाला?
हा, thank you.
पैसे नको, पैसे अजिबात नको. तुम्ही फक्त आहे ना त्याची चांगली चामडी लाल करा, पूर्ण कानपट हवा द्या. जेवढं तुम्हाला मार भेटत ना देव तेवढं द्यायचं तेवढं.
चला बघते मी,
हे पैसे ठेवा.
चला बघते मी. Thank you दादा.
धन्यवाद धन्यवाद. चला.
अरे मेल्या कमली मग तिकडं मेल्या नदीवर बसल्या मेल्या, कपडे धुताय. मी आलो, मी भेटू
अरे ती मुंबईकरणी येते तुझी सालटी काढायला आणि तुझी खाट लिवली नाही काय?
मेल्या. म्हणून तू सांडायस, म्हणून सांडायस तो असा. अरे पोरी पटवाची त्याला सगळ्यात नसतं र, ती देवान मात दिलं नाही फक्त इन बिल्ड.
आणि तेवढ्यात मुंबईकरण आली तर?
आली तर पुढची गोष्ट आहे.
ओ आंटी, इथे अभिगुरुचं घर कुठे आहे? तिथे आहे का?
निगेटिव्ह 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 विचार करून ना माणूस कधी कमलीकडे जात नाही, आपला ध्येयाकडे जात नाही. आता मी बघ कायम पुढं बघता आणि चिखलात कमल फुलवता, आपला कमली फुलवता.
ए, तू चिखलात कमला फुलव ना तर गटारात फुलव, मला काय गरज आहे? मला संध्याकाळी चायनीज दे आणि मर तिकडं.
देतो चायनीज, देतो चायनीज, हावऱ्या चायनीज देतो, इथंच राहा. याला की मला सांगा, सांगू नको खाल्लंय म्हणून.
तू पण चायनीजचं लक्षात ठेव, जरा थांबेन मी.
हा देवतो. हा थांब थांब, गमला मी आलो.
हा.
कमली बाप गेला दुरी, आला घरी, लाड लाड पवया राणी ग.
पाहते मी ग येणार साजन माझा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. झाल्या तिन्ही मेली पाखरा सरबरीत. पाऊस आलो की काय?
पाऊस आला.
हे बाय, गे बाय, लय चालू, छत्री पण नाही आणली आहे, आता काय करू?
मी तुम्हाला कुठेतरी पाहिलं.
आला?
हा, तुम्हाला तुम्हीच होतात ना स्टेशनला?
नाही. हो, मी नाही. अरे मी अभि गुरुला माहित पण नाही मला अभि गुरु.
अभिगुरु, अभिगुरुचं कसं माहितीये तुम्हाला? कुठे आहे तो सांगा, बोला लवकर लवकर सांगा, मी सगळ्यांना बोलवेन मग इथे की तुम्ही मला बोलवलं म्हणून.
नाही हो, मला नाही. काही चोरी नाही, नको नको.
थांब.
हो, आम्ही तिकडे नदीवर आहे ना, लवर बरोबर कपडे धुत आहे.
आता गेला अभि.
आता मी करतो.
गे बाय, आजा, गण्या, मंग्या, सुधू,
आता माझं पण घे.
अभि तू
नशीब मी आलो वर तरी माझं ओळखलं.
तसा नाही रे, चुकून आला आता तोंडात माझ्या.
मग कसा खरा बोलतास काय?
मग तुझ्याशिवाय माझ्या दिलात कोण हाय काय?
म्हणजे आधी चौघ काय तुझ्याकडे रक्षाबंधनच काय राखी बंधन यायचं काय?
नाही रे, पण तू या रेड्यासारखा लोळून काय ना आलास
अहो त्या गोट्यात गेलो होतो, आपलं त्या शेतात गेलो होतो लावणी लावाय.
गोट्यात? हा
<laughs> आता कसा लावणी लावत होता ना, तर मी त्या चिखलात पडला. जसा तुझ्या प्रेमात कसा पडला मी चिखलात पडला, तसा तूच भेटायला आला मी.
हा, बरा गेला.
<laughs> मी काय बोलता कमली, माझे पप्पी दे ना.
काय
कुत्रा
मेल्या, इकडं बायका आहेत बघतील.
आता काय ते काय बायकांची पप्पी घ्यायला जाऊ की काय मी?
मेंटल आहेस काय तू? जा इकडे, इकडे डुकरासारखं लोळून आल्यावर पप्पी मागते माझ्याकडे. जा इकडनं, तुम्ही नाही बोलत तुझ्याशी.
तू पप्पी देतास की नाही?
नाही देत,
तू पप्पी देतास की नाही?
देणार नाही,
तू पप्पी देतास की नाही?
देत नाही, जा.
यायला चल, जा तू, चल.
अशी दिसते या भारी कबुतराची जोडी, कशी दिसते या भारी कबुतराची जोडी, तिला पाहून काळीज धडाडल. या मादीच रूप लय ग्वाड ग्वाड, तिला बघून पांढरा कबूतर बघ कसा फडफडतोय, तिच्यासाठी कसा तडफडतोय, अन लाडात येऊन बोलतोय ग. ए गुटर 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 गुटर.
कमळे प्रीतीच झुळ झुळ पाणी, टाव डाव डाव डाव, वाऱ्याची मंजूळ गाणी. टाव डाव डाव. कमळे, तू असाच माझ्या पाठी टेकून राहगो आणि गाणी म्हणत राहगो, लय बरा वाटताय.
होय ना?
होय.
तू असाच कपडे धुवत राहा.
मी सगळे कपडे तुझे धुतो आजपासून, टेन्शनच घेऊ नको गो.
धु धु माझा राजा
कमळे, इश्श गो.
अभि, तुझी मुंबईवाली girlfriend आली तर?
आ आली <laughs> आली तर कमळे, पुढच्या गोष्टीला तू आधी बोलूच नको. <laughs> ती मेली कसली असते. अगो तुझ्या नखाची सरपण नाही गो ती. अगो तुझ्यासाठी ना मी जसा प्रेमात बोललो ना त्या चाल्यात पण बुडत गो कमले, चाल्यात पण बुडत.
खरं?
गुड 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 ना गुड.
पण तिचा नाव घेऊ नकोस तू. उडो अगो उडी मारा मी उडी कमले ह्याच्या ते मुंबईवाल्याचं नाव घेऊ नको. चाली इंग्लिश मध्ये what with good शिवाय देता. अरे साठ काय मला समजत नाही तिचा मरो. कमळे गप्प का राहिलीस गो? बोल गो तू, बोल गो. मी काय बोलतो कमळे, जसा मी तुझ्या डोळ्यावर हात धरला होता बघ, तसा तू माझ्या धर गो.
नको नको.
कमळे धर गो. <laughs> बरा वाटताय कमले. कमले कमले तुझा हात असं जाड कसं झालं, फसाड झालं गो? हा बरोबर, टेन्शन घेऊ नको. आज सगळं कपडे मी धुतो तुझं कमळे, मी धुतो. मास फक्त एक पप्पी. अरे प्रतीक्षा, तू कशी काय आलीस गावी? प्रतीक्षा आली कमली गावी, तोची दिवाळी दसरा.
ए गप्प बस. ए सटे, तू निघ चल. माझा ब्रश आणि कपडे द्या. ए दे तुला लवकर.
हा थांब थांब, कसली पोरगी आहे बघ, टाकून गेली गावातल्या पोरी अशा.
तुला कपडे धुवायचेत ना तिथे प्रेमात पडायचं.
नाही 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 नाही.
ये तुला धुते मी.
अगो तिचा मी कपडे धुवायचं कसं तसं प्रात्यक्षिक दाखवत होतो ना तिला.
हो तुला आता मी दाखवते कसं धुतात.
मात नको, मात नको.
रास्कल. आमच्या गावात चल तुला दाखवते मी, चल.
अगो ताब्यात आहे गो मा, ताब्यात आहे.
मेले मी आज काय माझा खरा नाही देवा.
ए कमली, अगं काय झाला काय?
अरे मेल्या, ती मुंबईची कैताशी आली तिकडे. तू चल, ती आबीची पिसा काढला ना, आपली पण पिसा काढेल. काय मेलो टाइमपास करते, काय करू?
मला ब्लॉक करून ठेवलीस आणि इथं कमळी सोबत गुळ पाडतोस का?
अगो चार्जिंग नव्हती, चार्जिंग माझी.
चल, अजून कोण आहे तुझ्या चंपा चमेली ते सांग मला.
कोण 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 काय बोलतो राशनवर नव्हता, राशनवर.
ते राहू दे, माझ्यासोबत
कृपया लक्ष द्या, मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस.
कशी दिसते या भारी कबुतराची जोडी, कशी दिसते या भारी कबुतराची जोडी, तिला पाहून काळीज धडाडल या मादीच.